Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
राजू मुंबईकर यांच्या माध्यमातून रा जिल्हा परिषद शाळा दादरपाडा येथे देण्यात आला स्मार्ट टीव्ही संच. उरण, दिनांक 13 एप्रिल. विठ्ठल ममताबादे. सामाजिक कार्यासोबतच सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि शैक्षणिक कार्याच्या माध्यमातून अनेक अनेक गरीब आणि गरजूवंतांना तसेच आदिवासी विद्यार्थी आणि बांधवांना मदतीचा हात पुढे करत तब्बल 46 आदिवासी विद्यार्थ्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च उचलून आज त्याच आदिवासी विद्यार्थ्यांमधून काही विद्यार्थी चांगल्या हुद्द्यावर, नोकरी धंद्यांवर रुजू होऊन उज्ज्वल भविष्याच्या वाटेवर वाटचाल करीत आहे. अशा अनेक शालेय विद्यार्थ्यांचं चांगलं भविष्य घडवणारे दानशूर व्यक्तिमत्व राजू मुंबईकर यांच्या माध्यमातून आज एक आदर्शवत कार्य साकारलं गेलं आहे. ते म्हणजे रा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दादरपाडा या शाळेतील विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणातील ऑनलाईन अभ्यासक्रमात उपयोगी येणारे आणि शालेय अध्यापनातील ई लर्निंग कामकाजाकरिता अतिआवश्यक असणाऱ्या कामकाजाकरिता लागणारा टीव्ही संच, स्मार्ट टीव्ही देण्याचं औदार्य सामाजिक कार्यकर्ते राजू मुंबईकर यांनी दाखवत एक आदर्श निर्माण केला आहे. राजू मुंबईकर यांच्या या कार्याबद्दल राज जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा दादरपाडा यांच्या दादरपाड्याच्या सर्व शिक्षक वर्गाकडून राजू मुंबईकर यांचं मनपूर्वक आभार मानण्यात आलंय. केअर ऑफ नेचर सामाजिक संस्थेचे संस्थापक राजू मुंबईकर, माजी उपसरपंच संदेश कोळी, कॉन वेश्वी शाखा उपाध्यक्ष सुरेंद्र दादा पाटील आणि राज जिल्हा परिषद शाळा दादरपाडाचे मुख्याध्यापक चंद्रकांत गावंड, आवरेगावचे आदर्श शिक्षक रवींद्र पाटील आणि सर्व विद्यार्थी वर्गाच्या उपस्थितीत हा प्रेरणादायी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.